नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर शोधत आहात का, किंवा गुंतवणुकीद्वारे तुमचं भविष्य उज्ज्वल करण्याचं स्वप्न पाहत आहात का? या दोन्ही प्रश्नांचं उत्तर जर तुम्ही हो म्हणून दिलं असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, कारण आता तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर शोधू शकता आणि तेही zero brokerage देऊन. आहे की नाही इंटरेस्टिंग? पण हे कसं शक्य आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. तुमचे विश्वासू मालमत्ता सल्लागार आणि स्वप्नातील घरापासून यशस्वी भविष्यापर्यंतचे तुमचे सोबती DS associates तुम्हाला आता तुमचं स्वप्नातील घर शोधण्यासाठी मदत करणार आहेत आणि तेही zero brokerage घेऊन. तुमच्या गरजेनुसार सर्व काही, घर, दुकान, ऑफिस, जमीन आणि तेही तुमच्या स्वप्नांना आणि बजेटला साजेल असे भरपूर ऑप्शन्स DS associates आणि त्यांच्या टीमकडे उपलब्ध आहेत. बेस्ट डील्स मिळवून देण्यासाठी आणि इन्व्हेस्टमेंटच्या प्रोसेसमध्ये मदत करण्यासाठी यांची टीम सज्ज आहे. यांचे Kothrud, Bavdhan, Warje, Chandni Chowk, Dahanukar colony आणि पुण्यात सगळीकडे स्ट्रॉंग नेटवर्क असल्यामुळे तुमच्या स्वप्नातील घर किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी ते तुम्हाला शोधून देतात आणि त्याचे ते काहीही चार्जेस घेत नाहीत. I repeat, क्लायंटकडून म्हणजेच प्रॉपर्टी खरेदी करणाऱ्या पार्टीकडून पैसे घेतले जात नाहीत. तुमच्या गरजा, अपेक्षा आणि फ्युचर प्लॅनिंगवर आधारित ते तुम्हाला सल्ला देतात आणि तुमचं स्वप्नातलं घर किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी शोधून देण्यासाठी आणि प्रॉपर्टीचा व्यवहार पारदर्शकतेपणे पूर्ण करण्यासाठी ते तुमची मदत करतात. चला तर मग स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि प्रॉपर्टी संदर्भात तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवा आणि तुमच्या स्वप्नातील भविष्याची वाटचाल सुरू करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.